अंध बेवारस दिव्यांग कुमारी माला हिने एम पी सीमध्ये यश मिळवून घडवला इतिहास वीस वर्षाआधी कुमारी माला ही दोन्ही डोळ्यांनी अंध असलेली मुलगी जळगाव येथे पोलिसांना रेल्वे स्टेशन येथे बेवारस स्थितीत सापडली पोलिसांनी तिच्या आईवडिलांचा नातेवाईकांचा शोध घेतला परंतु शोध न लागल्यामुळं तिला जळगाव येथील रिमांड होममध्ये दाखल केलं तेथे दिव्यांगांच्या पुनर्वसनाची कुठलीही व्यवस्था नसल्याकारणानं बालकल्याण समिती जळगाव यांच्या आदेशांमुळे पोलिसांनी वज्झर येथील स्वर्गीय अंबादास पंत वैद्य दिव्यांग बेवारस बालगृहाचे संचालक शंकरबाबा पापाळकर यांच्या ताब्यात तिला दिलं बाबांनी तिचे पुनर्वसन स्वीकारून कुमारी माला हिला शंकरबाबाचे नाव दिले त्या आधारावर तिचे आधार कार्ड निवडणूक ओळखपत्र तसेच रहिवासी दाखला इत्यादी कागदपत्रांची पूर्तता करून तिचं शिक्षण परतवाळा येथील यशवंत अंधविद्यालयामध्ये चौथीपर्यंत पूर्ण झालं आय एस गर्ल्स हायस्कूल परतवाळा येथून बारावीची परीक्षा प्रथम श्रेणीमध्ये ती उत्तीर्ण झाली पुढील उच्च शिक्षणाकरिता तिला अमरावती येथील नामांकित विदर्भ महाविद्यालय येथे प्रवेश दिला पदवीधर आणि पदव्युत्तर या दोन्ही उच्च शिक्षणाकरिता दर्यापूरचे प्राध्यापक प्रकाश टोपले पाटील यांनी तिचं पालकत्व स्वीकारून तिची संपूर्ण व्यवस्था केली तसेच संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठामधून पदवी परीक्षेमध्ये प्रथम श्रेणीमध्ये दोन हजार अठरामध्ये उत्तीर्ण होऊन इतिहास घडविला त्यानंतर मालाच्या पुढील पुनर्वसनाचा काय हा गंभीर प्रश्न सतत बाबांना भेडसावत होता दैवयोगानं अमरावती येथील युनिक अकॅडमीचे संचालक श्री अमोल पाटील यांनी स्वतःहून बाबांकडे जाऊन मालाच्या एम पी एस सीच्या परीक्षेच्या तयारीची जबाबदारी स्वीकारली तहसीलदार आणि इतरही पदाच्या परीक्षा तिने दिल्या पहिली परीक्षा दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार बावीस आणि दुसरी परीक्षा दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी दिल्या परंतु त्यामध्ये तिला यश मिळालं नाही नंतर तिने महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोगाची लिपिक पदाची परीक्षा दिली असता सोळा मे रोजी सायंकाळी सात वाजता ऑनलाईन निकाल जाहीर झाला त्यामध्ये ती उत्तीर्ण झाली महाराष्ट्र नव्हे तर संपूर्ण भारताच्या दिव्यांगांच्या पुनर्वसनाच्या इतिहासामधील ही एकमेव घटना सुवर्णाक्षरांनी लिहिल्या जाईल कारण कुमारी माला ही बेवारा सनात दिव्यांग असून आपलं जीवन बालगृहामध्ये घडवून आपल्या बुद्धिमत्तेनं महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोगाची परीक्षा उत्तीर्ण होऊन इतिहास घडवला आहे आज मला जो आनंद होता ते मला शब्दांनी सांगता येणार नाही ना हा माझ्या आनंदाने पूर्ण हिंदुस्थानच्या विकलांग लोकांनी आनंद केला पाहिजे आनंदाला उत्सवा उत्सवपूर्ण हा आनंद साजरा केला पाहिजे काही एक दिव्यांग बेवारस मुलगी स्वतःच्या पायावर उभं राहते आता मला मी जे काही मला सहकार्य करायचं आहे लहानपणापासून तिला मी सहकार्य शिक्षणाचं दिलेलं आहे कोणत्याही तऱ्हेचा तिने मला त्रास दिला नाही आणि स्वतःच्या कर्तृत्वाने ते शिक्षण घेत बसली दहा दहा घंटे ती अभ्यास करत होती आणि त्या कारणानं तिलाही फळ मिळालं विदर्भ महाविद्यालयामध्ये ते बी ए झाली आहे किती मोठी घटना आहे बासष्ट फर्स्ट क्लास या ठिकाणी झाली आणि त्यानंतर समाजाने साथ दिला आहे ना समाजाने साथ दिलेला आहे मला आज त्या ठिकाणी युनिक अकॅडमीचे अमोल पाटील हिं तिला शैक्षणिक एम पी एस सीच्या परीक्षेचे कोर्स करून घेतले तिच्याकडून हरदम तिला मार्गदर्शन केलं तसंच एक टोपले यांनी अमरावतीच्या शिक्षणामध्ये मदत केली या कारणाने तिने हे यश संपादन केलं पण हे यश संपादन करून एक भारताच्या दिव्यांगांच्या पुनर्वसनामध्ये हा महिलाचा दगड आहे हा याच्यानी लोकांना प्रेरणा मिळेल का एक अंध मुलगी बेवारच अंध मुलगी जर एम पी सी होऊ शकते तर जे जे अंधे आहेत ज्यांचे आई एप आहेत पैसेवाले आहेत अधिकाऱ्यांचे मुलं आहेत त्या मुलांनी आपली पायरी मोठी केली पाहिजे ना ही प्रेरणादायी घटना झाली माझ्या जीवनामध्ये आणि म्हणून माझ्या पद्मश्री म्हणण्यापेक्षा इथं जे कौतुक झालं आहे हिने जे परीक्षा पास केलेली आहे याचा आनंद तर मी शब्दांनी करू शकत नाही एकच त्याच्यावर शेर आठवला मला की जिंदगी खूगरे अलम फरते गम मे बी मुस्कुराती आहे अरे बासरी के सीने में जखम है भी वो मुस्कुराती आहे फिर भी वो, वो गीत गाती आहे ये याच्यापेक्षा काय बोलू आता मला पद्मश्री नऊ तारखेला भेटले पंतप्रधान मोदीजींनी माझ्यासमोर एक मिनिटाच्या जवळपास माझ्या बोलले का हा कायदा मी करून आई मला माझ्याजवळ नसती आली ही गांधारी माझ्याजवळ नसती आली तर हे कुठे गेले असते यांना कोणी शिकवलं असतं कोण यांचे पालक झाले असते याचं उत्तर नाही आहे ना मिळणार नाही पण मला एक प्रेरणा झाली मला एक असं वाटलं का यांची सेवा करावी आणि यांनी कर्तृत्वाने पूर्ण केले हां किती किती मोठी घटना आहे ही, ही प्रेरणादायी घटना आहे म्हणून आज अठरा वर्षानंतर हे मुलं रिमांडच्या बालगुराच्या बाहेर जातात कुठे जातात अठरा वर्षानंतर ज्या मुलांना बाहेर काढून गेलं असतं गांधारी माला अधिक माझी जे दीडशे एकशे तेवीस मुलं आहे ते कुठे गेले असते कोणी वागवलं नसतं तर मी हे वज्जर मॉडेलच्या दृष्टिकोनातून हे घडवलेलं आहे वज्जर मॉडेल म्हणजे पा यांना परीक्षा देऊन पास झाली एम पी सीची परीक्षा पास झाली तीस मुलींचे लग्न झालेले आहेत सगळ्या मुलांचे आधार कार्ड काढले आज मालाला मी घेतलं नसतं तर माला शंकरबाबा पापडकर झाली असती का गांधारी शंकरबाबा पापडकर झाली असती का सन्मानन हे आपल्या बापाचं नाव घेतात ना आणि सन्मानन आज या ठिकाणी सचिवालयामध्ये राहील हा क्षण महाराष्ट्राच्या दिव्यांगाच्या इतिहासामध्ये स्वर्ण अक्षराने लिहिलं जाईल एवढंच म्हणतो म्हणून वजर मॉडलच्या माध्यमातून अठरा वर्षावरील बेवारस मुलांना दिव्यांग मुलांना आजीवन रिमांडमध्ये बालगुरामध्ये राहू द्यावे असा भारत सरकारने कायदा करावा आणि ते करतील याची खात्री आहे आणि म्हणून मी खूप आनंदित आहे आज काय बोलू काय ते ख सत्य ते सांगेल ना ते तिला समजा ना जसं जसे अधिक पुढं जाईल ते मुंबईला जाईल त्यावेळेस तिला माझी आठवण आणखी येईल का बाबा नसते तर मी कुठे असते आणि हरेक माझ्या मुलांना जाणीव होईल हरेक माझ्या मुलांना जाणीव आहे आणि जे मुलं कर्तृत्वांना आहे त्यांना सहकार्याची आवश्यकता आहे आणि म्हणून हे मुलं खूप व्यवहारच मुलं पुरं जातील आणि जे दिव्यांग आहे अनाथ आहेत ज्यांचे आई वडील आहेत ते मुलं तर याच्यापेक्षा दूर गेले पाहिजे दिव्यांगाची परिस्थिती खूप खराब आहे त्यांचे पुनर्वसनची आवश्यकता यांना शिक्षणाची आवश्यकता नाही आहे आणि हे शिक्षण घेऊन इथे मोठी झाली आहे आणि हे दिव्यांगाच्या पुनर्वसनासाठी काम करेल हे मला खात्री आहे माझं नाव माला, ना माला शंकरराव पापडकर माझं लहानपणापासूनचं शिक्षण चिखलदरा इथे झालं आणि आठ ते बाराचं शिक्षण गर्ल्स हायस्कूल पडतवाडा इथे झाला त्यानं फायनलपर्यंतचं शिक्षण माझं यमी कॉलेज अमरावती इथे झालं माझी लहानपणापासूनच इच्छा होती की मी एम पी सीकडून मोठी आधी एम पी सी एक्झाम देऊन मोठे अधिकारी बनावं हे जेव्हा मी बाबाला सांगितलं तेव्हा मला बाबांनी स्वतःहून सपोर्ट केला आणि मदत केली मदत केली के मला अभ्यास करताना खूप अडचण गेली परंतु बाबाची ओळखी पाटील सरांबरोबर असल्यामुळे पाटील सरांकडे मला क्लास लावून दिले तिथे मी क्लास केला आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली एम पी सीची एक्झाम्स पास केली फर्स्ट इयर ते फायनलचं पूर्ण शिक्षणाची जबाबदारी प्रोफेसर प्रकाश सर, सर यांनी घेतली होती त्यांनी मला क फायनलपर्यंत शिक्षणासाठी मदत केली अभ्यासासाठी मदत केली मी दोन हजार एकवीसपासून एम पी सीची एक्झाम देत आहे आज मला माझ्या प्रयत्न माझ्या एम पी सी प्रयत्नांना यश मिळालं आणि हे मंत्रालयाची पोस्ट आहे मुंबईची ही पोस्ट मिळाल्यावर मी आय एस अधिकारी याचेसुद्धा अभ्यास करेल आणि आय एस अधिकारी बनेल हे यश मिळवण्यासाठी मला रोज दहा घंटे अभ्यास करावा हो, लागत होता मी मोबाईलवर यू यूट्यूबवर हॉट व्हिडिओ ऐकून ऐकून अभ्यास केला आहे अभ्यासात मला सुरुवातीला कसा अभ्यास करावा एक्झाम्स कसे असतात ह्या प्रत्येक गोष्टीची अडचण होत गेली पण पा पाटील सरांना मी पाटील चार सरांच्या कॉन्टॅक्टमध्ये असल्यामुळे मला पाटील सर खूप मार्गदर्शन करत होते त्यांनीच मला रायटर वगैरे सगळं दिलं होतं परीक्षेसाठी माझी जिद्द होती की म एम पी एस सी परीक्षा उत्तीर्ण व्हावा आणि ती जिद्द आज पूर्ण झाली त्याचा मला अभिमान आहे आणि मी असंच मो दुसराही स्वप्न माझं पूर्ण करेल हे अशी माझी इच्छा आहे व्हिडिओला लाईक करा शेअर करा मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो करा